नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की या नागरिकांना मिळणार मोफत प्रवास, पण एस टी बसचे नवीन दर जाहीर काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, Maharashtra राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसेसच्या तिकीट दरामध्ये लवकरच दहा टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. या महत्त्वपूर्ण बदलांची माहिती प्रत्येक नियमित प्रवाशाला असणे आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आपण या दरवाढीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दरवाढीचे कारण काय? एस टी महामंडळाने तिकीट दरवाढीचा निर्णय अनेक कारणामुळे घेतला आहे. वाढत्या इंधन किमती तसेच देखभाल खर्च आणि कर्मचाऱ्यांचे वेतन यासारख्या खर्चामुळे महामंडळावर आया नागरिकांना मिळणार मोफत प्रवास, एस टी बसचे नवीन दर जाहीर तिरकं ताण येत आहे. त्यामुळे सेवेची गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी ही दरवाढ आवश्यक मानली जात आहे. मित्रांनो, प्रस्तावित दरवाढीचे स्वरूप काय असणार आहे? सध्याच्या तिकीट दरामध्ये दहा टक्क्यांची वाढ प्रस्तावित आहे. ही वाढ सर्व प्रकारच्या बस सेवांना लागू होईल. साधारण, नियमाराम, आरामदायी इत्यादी. तसेच विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या सवलतीच्या दरावरही याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मंजुरीची प्रक्रिया काय असणार आहे? एस टी महामंडळाला तिकीट दरवाढीसाठी राज्य परिवहन प्राधिकरणाची परवानगी आवश्यक आहे. सध्या आचारसंहिता लागू असल्याने निवडणूक आयोगाची परवानगी देखील आवश्यक आहे. महामंडळाने राज्य परिवहन प्राधिकरणाकडून मंजुरीसाठी प्रस्ताव सादर केला आहे. तसेच मित्रांनो, प्रवाशांवर होणारा परिणाम काय होईल? दैनंदिन प्रवास करणाऱ्या लोकांच्या खर्चात वाढ होईल. विशेषतः लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी तिकीट दरात लक्षणीय वाढ दिसून येईल. तसेच विद्यार्थी आणि कामगार वर्गाला या वाढीचा जास्त फटका बसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एस टी बस वापरांची आकडेवारी काय आहे? दररोज सुमारे पस्तीस लाख लोक एस टी बसने प्रवास करतात. उन्हाळ्याच्या सुट्टीच्या काळात स्थलांतरित होणाऱ्यांची संख्या तेरा हजारपर्यंत वाढते. तसेच मुंबई पुणे मार्गासह राज्यभरातून आणि राज्याबाहेरून प्रवासी एस टीचा वापर करतात. तसेच मित्रांनो, पर्यायी वाहतूक साधने पण अवेलेबल आहे. रेल्वे जसे काही शहरी भागात लोकल ट्रेन आणि लांब पल्ल्यांसाठी एक्सप्रेस ट्रेन उपलब्ध आहे. खाजगी बस सेवा पण आहे. काही मार्गावर खाजगी बस कंपन्या सेवा देतात. तर शेअरिंग वाहने म्हणजे छोट्या अंतरासाठी रिक्षा किंवा टॅक्सी शेअरिंग पर्याय सुद्धा उपलब्ध आहे. मित्रांनो, एस टी बस तिकीट दरवाढ ही प्रवाशांसाठी चिंतेचा विषय असला तरी महामंडळाच्या दृष्टीने ती आवश्यक आहे. प्रवाशांनी या बदलांची नोंद घेऊन त्यानुसार आपले प्रवास नियोजन करावे. तसेच एस टी महामंडळाने देखील प्रवाशांच्या सोयीसाठी विविध उपाययोजना करण्याची गरज आहे. सार्वजनिक वाहतुकीचे महत्त्व लक्षात घेता सरकार आणि महामंडळ यांनी प्रवाशांच्या हिताचा विचार करून योग्य निर्णय घ्यावा. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.